नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो, समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळिताही नसाहे. या श्लोकात समर्थांनी नामस्मरणाचा महिमा वर्णन केला आहे. समर्थ म्हणतात की मनामध्ये मत्सराला जागा देऊ नका, कारण एकदा माणसाला द्वेषाने पछाडले की त्याला दुसरे काहीही सुचत नाही. द्वेषभावनेने पछाडलेली व्यक्ती मग कोणत्याही थराला जाते. इतकेच काय, पण त्याला ज्याच्याविषयी द्वेष वाटतो त्या व्यक्तीचा नाश करण्यासही तो मागे पुढे पाहत नाही. या संदर्भातील बिरबलाची गोष्ट आपणाला सांगते. बिरबलाचे बादशहाच्या दरबारातील असलेले वजन इतर सरदारांना रुचत नव्हते. ते त्याचा द्वेष करीत. या द्वेषापोटीच त्यांनी एक युक्ती केली. त्यांनी करीम न्हाव्याला बरीच मोठी रक्कम देऊन कटात सामील करून घेतले. एक दिवस ठरल्याप्रमाणे करीम न्हाव्याने बादशाहजवळ विषय काढला व म्हणाला की महाराज, मी गेली 30 वर्ष आपल्या अब्बाजांची दाढी कटिंग करीत असे. ते माझ्यावर खूप खुश होते. बरेच दिवस झाले आहेत त्यांना जाऊन. त्यांची फार आठवण येते. त्यांचा काही समाचारही नाही. बादशाह म्हणाला, आठवण तर आम्हालाही येते, पण मेलेल्या माणसाचा समाचार कधी आणता येतो का? त्यावर करीम न्हावी म्हणाला, समाचारासाठी आपण आपल्या हुशार बिरबलाला नक्की पाठवू शकतो. हे ब्राह्मण लोक आपल्या योगाच्या सामर्थ्यावर स्वर्गात जाऊ शकतात असे मी ऐकले आहे. आपण त्यांना जरूर पाठवावे. झाले. बादशाच्या डोक्यात तो विषय घोळू लागला. त्यांनी बिरबलाला विचारले. बिरबलाने त्वरित होकार दिला व सांगितले की स्वर्गात जायला खूप खर्च येईल, आपण तो मला द्यावा व 3 महिन्यांची मुदत द्यावी. बादशहा कबूल झाला. ठरल्याप्रमाणे बिरबलानेही आपल्या खास माणसांकडून स्मशानातील ठराविक जागेपासून जवळच्या जंगलापर्यंत भुयार खणून घेतले. चितेची तयारी सर्व बिरबलाने केली. मुद्दाम चितेवर ओली लाकडे रचली की जेणेकरून खूप धूर होईल. त्याप्रमाणे बिरबल चितेत उतरला व हळूच भुयारातून जंगलात गेला व वेश पालटून दुसरीकडे राहू लागला.
इकडे सर्वांना वाटले बिरबल मेला. त्याचे शत्रू खुश झाले. 3 महिने निघून गेले. अचानक एक दिवस बिरबल दरबारात हजर झाला. त्याची दाढी मात्र फारच वाढली होती. बादशहाने त्याला मिठी मारली. बिरबलाने सांगितले, महाराज, आपले अब्बाजान स्वर्गात एकदम खुश आहेत. त्यांनी आपल्याला आशीर्वाद पाठवला आहे. बादशाह खुश झाला. पुढे बिरबल म्हणाला, पण महाराज, तिथे दाढी करायला चांगला न्हावी मिळत नाही. तेव्हा त्यांनी करीम न्हाव्याला ताबडतोब स्वर्गात पाठवून द्यायला सांगितले. तसेच त्याला चितेवर ठेवून पाठवा, म्हणजे तो लवकर स्वर्गात पोहोचेल. बादशहाने लगेच चितेची व्यवस्था केली व दुष्ट करीम न्हावी त्या चितेत जळून मेला. यावरून आपल्या लक्षात येईल की मत्सर माणसाला सर्व काही विसरायला लावतो व त्यामुळे रामनामालाही बाधा येते. म्हणून समर्थ सांगतात की तू फक्त नामाचाच ध्यास बाळग, मनात दुसरे कुठलेही विचार येऊ देऊ नकोस. समर्थ पुढे म्हणतात की इतर सर्व साधनांचे सार नामस्मरण आहे. जसे ताक घुसळल्यावर सार म्हणून लोणी असते, तसे परमेश्वर प्राप्तीच्या साधनांमध्ये नाम आहे. म्हणूनच समर्थ शेवटच्या चरणात म्हणतात की नाम साधनाची तुलना दुसऱ्या कोणत्याही साधनाबरोबर होऊच शकत नाही. तेव्हा प्रत्येकाने नामस्मरणाचा मार्ग धरावा हेच समर्थांना सुचवायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.